ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जाहीर प्रचार सभा होणार आहे. त्यानिमित्तानं कालच रात्री उशिरा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब व तसेच त्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काल उशिरा असं आले. रात्री उशिरा भेट झाले. ते म्हणले की सकाळी आता उशीर झाले, सकाळी तुमच्या घराकडे येऊन भेटून जातो. त्यानिमित्तानं दोन्ही नेते व तसेच prashantparicharak आज सभेला आल्यामुळे तेही इथं आणायला आले होते. ते दोन्ही मतदारसंघाचे क्लस्टर आहेत, सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा ह्या दोन्ही लोकसभेचे क्लस्टर असल्यामुळे तेही आज सभेला आहेत. आणि आजची ही सभा मोदी साहेबांची उशीर थोडं उशिरा असल्यामुळं ते सकाळी चहा पाण्यासाठी आमच्या घरी आले.
मालकाच्या आणि फडणवीसांच्या.
मोदीच्याच ह्याच्यानंतर म्हणायचं
मोदींच्या सभेनंतर निश्चितपणे प्रचाराची रंगत नाही तर प्रचाराची दिशा बदलून जाईल. मतदारांनी पहिलंच ठरवलेलं आहे की मोदींनी गेल्या दहा वर्षात जे काम केलेलं आहे त्या मतदारांचं मत ठरलेलं आहे. फक्त आजच्या सभेनं राजकीय वातावरण एकतर्फी होऊन जाईल आणि माढा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघात आज आणि उद्या दोन सभा आहेत. या दोन्ही सभांमुळे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
प्रचाराची सूत्रे देशमुख मालकांकडे येणार.
नाही
प्रचाराची सूत्र देशमुख मालकांकडे आहेतच की ना, सूत्र येणार का?
आहे काय तर बोलणं
या नेते आहे सगळ्या सोलापूर जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते कोण आहेत भाजपचे?
मुद्दाम.
विजय मालकच आहेत ना.
शिष्टाई फल फलित झाला असं म्हणायचं
कशा आहे शिष्टाई?
दोन नेत्यामधले, फडणवीस आणि मालकांचे.
कुठल्या शिष्टाईचा काही विषय नाही. पत्रकारांकडनं नवीन माहिती आम्हाला कळते.
ओके.
आधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारसाहेब गट या गटात उत्तर विधानसभा अध्यक्ष म्हणून काम करत होतो. आज मालकांच्या नेतृत्वाखाली मी फडणवीस साहेब व बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
काय शब्द वगैरे काही घेतलाय?
नाही नाही शब्द काय नाही, मालकांसोबत मालकाच्या नेतृत्वाखाली काम करायचं एवढी इच्छा आहे, त्या इच्छेनुसार मी प्रवेश केला आहे.